एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ.
तुझं तोंड दाखव ना बाई. हं.
आठ, नऊ,
0.
0.
एकक वर कर.
एकक, दशक, शतक, हजार.
आता उलट करा. बोल.
1,
2.
2, 3, 4, 5, 6.
मोठ्याने बोला ना ग.
6, 7, 8, 9,
Unit, tens,
100, 1000.
दाखवा अंक, दाखवा अंक, दाखवा. दाखव तुझ्या हातात किती आहे. हां, वाच.
3.
हा उलटा कर, थांब.
3460.
3460.
Madam, 0 1.
पळा, चल. एका खुर्चीवर एकच. चल बाजूला. हां.
4502.
4000
502.
बसा, बस बस. मानवी इकडे बस ना. हां, दाखवा किती अंक आहे तुमच्या हातात. 4, 7, 6. उलटा करतो. 9. वाच. कोण वाचतंय? नंदिनी.
4769.
कर सुरू. दाखवा किती आहे. 5, 6. किती आहेत?
9. 7, 7.
तिला बोलू दे ना. पुढे सरक तू, पुढे सरक. कोण वाचतंय? खुशी ना? हां, वाच प्राची.
5697.
Very good. पळा. बसा बसा बसा. चल बा, चल. मोठ्याने बोल.
2815.